खासदार वेळी ईव्हीएम मशीनचं बोलायला पाहिजे होते, त्यावेळी का तोंड शिवली होती काय? आता बोलायला लागले. चुकीचं आहे ही पद्धत. हरल्यानंतर ईव्हीएम मशीन, जिंकल्यानंतर लय भारी झालं. उद्योग कुठला काढलाय? नवीनच राजकारण. पवार साहेबांसारख्या जाणकार मोठ्या माणसाने यात भाग घ्यावा, हे या महाराष्ट्रात दुर्दैव आहे. काय ईव्हीएम मशीन नाही, काय नाही, करून बघा ना. ईव्हीएम मशीन आपण करत नाही या मतदान. आता मी बटन दाबलं, खार दिश इकडे दोन्ही त्या काचच दिसला. तुम्ही मतदान केलं, तुम्हाला ते चिन्ह दिसलं नाही का? कुठं तरी काहीतरी विषय घ्यायचा आणि परा मग ज्या ज्यावेळी कर्नाटक जिंकताय ईव्हीएम मशीन चांगल्या, तामिळनाडू जिंकताय ईव्हीएम मशीन, तेलंगणा जिंकताय, पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतले तिथे ईव्हीएम मशीन चांगले आहे. इकडे महाराष्ट्रात वाईट आले आहे, चुकीचं आहे बोल.
महायुतीत सत्ता मोठी स्थापन झाली आहे. संजय राऊतला आता काय काम असणार?
संजय राऊताला मी मगा सांगितलं, आता भुका लागणार नाही, त्या खोली बंद करायची. आम्हाला शिव्या धाडा धाडा दे, त्या शहाजीबापूला लय शिव्या दी. आणि मग भूक लागल्यावर वहिनी आमची त्याला भाकरी वाढेल खायची, गप झोपायचा. काय राहील उगा आता ही करा ती करा, काय ते भडकवायचा प्रयत्न करू नये. मग महाराष्ट्र हा फार महान महान सूर्याला गवसणी घालणाऱ्या व्यक्तिमत्वाचं राज्य आहे. ते लबाड थोबाडी जास्त पचत नसते. खासदारकीला त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने केलं त्या जनतेला लक्षात आलं की आपण कुठंच ह्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो, ही चूक आहे. ती चूक जनतेनंच विधानसभेला दुरुस्त केली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.